एक सुंदर अशी कविता, आला आखाड श्रावण. बाळ सीताराम मर्ढेकर यांची मर्ढेकरांची कविता या संग्रहातून ही कविता घेतलेली आहे. पावसाळ्यामुळे वातावरण कसे प्रसन्न होते याचा अनुभव या कवितेतून तुम्हाला येईल. आला आखाड श्रावण, आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने पेवा वर्षा ऋतू, तरी काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात, काळ्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत. चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ गतात लाली, ओल्या पानात पानातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी, मनी तापलेल्या तारा जरा निवतात संत, येता आखाड श्रावण निवतात दिशा पंत. आला आखाड श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने पेव्या वर्षा ऋतू तरी. अशी सुंदर अशी बाळ सीताराम मर्ढेकर यांची ही कविता आहे. आखाड आणि श्रावण यामध्ये ज्या सरी कोसळतात यावरती मात्र ही सुंदर अशी एक कविता.